एवढं सामान घेतलं मी स्टेशनरीतनं. हे बघा माझं सोनं.
आज मी भेटलो टेक्निकल गुरुजीला. इथं बघू शकतात मी.
हॅलो, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळी सगळ्यांना. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज Anita Rakh ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. आणि ए हो का, शाळेतून आला आणि कशी पॅन्ट हे करतोय आणि ते गळ्यात काय घातले सार्थक?
सोनं.
ऐ काय ते बघू, सोनं आहे तुझं?
सोना.
सोनं आहे काय? गो माय, बघितलं का? मग काय काय चाललंय, बरं का? सार्थकची मस्ती चालू झालेली आहे. शाळेतून आल्याबरोबर पेपर देऊन आलेले आहेत साहेब आमचे, मोठा तीर मारून आलेले आहेत. हे बघा,
सोने दिले शाळेत.
अग बाई, सोनं दिलंय? किती तोळ्याचं सोनं दिलंय? आ बघू बघू, दाखव ना. दहा तोळे? अगो माय गई, माग सरक, एवढं नको पुढे येऊस. आता आम्ही चहा बनवते. कम पळतो काही पण हा सूरज, येड्यापणा असतो तुझा, येड्यापणा काही पण.
Plaza प्लाझा.
प्लाझा आहे आणि काचचा ग्लास बेड मधनं बाहेर काढलाय का चहा.
अरे एक गुड न्यूज आहे, एक गुड न्यूज आहे.
अरे फुटत असतो काय? गुड न्यूज आहे आमच्या इंस्टाग्रामला, माझ्या फर्स्ट टाइम माझ्या इंस्टाग्रामला one million one million views गेले तर फॉलोअर्स नाही झाले, कारण मला फॉलोअर कोणी करत नाही, सबस्क्राईब बी कोण करत नाही. कदाचित माझं नशीबच खराब आहे असं माझी असं माझं मत आहे. तर बघू, हा बघा काय करतोय याची, बघावतो मस्ती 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 चालू असतो. बाया बाबू चहा प्यायचं बाबूला माझ्या, प्यायचं प्यायचं. तर चला
Nine eight six zero nine one zero nine nine five.
पोरांना चहा करते, पोरांना चहा प्यायचा, चहा करते. उपवास आज सोमवार, तर दूध दूध ठेवले तापायला. आता मी पिते चहा. बाबू घाल ना कपडे, वास ना कवर उघडं राहायचं आता, नाही तर मग दाखवू का? हो शपथ, ती बघ, ते बोर जर फाडलं ना तर पापा आपल्याला फाडून काढन. हवा तर एवढी सुटली, बापरे. बघा किस किती पडदा उडतोय आमचा, पंगा मुंगाच उडतोय. लावलंच तिला रडायला, लावलीच तिला रडायला, तिचा भोंगा. नको रडू नको का बस. सूरज उठ उठ पटकन. अयो लाईट लागली, लाईटच गेली. उठ ना, उठ पटकन. ते घा कापल्या घातलेल्या कपड्याची घड्या काय सो मोडायची गरज आहे का? वार बघा किती सुटले, सगळं उडत आहे, कपडे उडत आहेत, कपडे उडत आहेत, हो किती उडत आहे.
करता है प्रोडक्ट के रिगार्डिंग अगर
तर हे बघा, मी आता माझ्या बॅगा बाहेर काढल्या आता, येड्या वाकड्या माझ्या गरीबाच्या बॅगा आहेत आणि ह्यातलं सामान बाहेर काढते. हा कंबरपट्टा माझ्या भाऊजाईचा आहे. अरे यार, हा हा कंबरपट्टा माझ्या भाऊजाईचा आहे, तिच्या लग्नात तिने घेतलेला. आणि सगळ्या बॅगा रिकाम्या करते, माझं सगळं डब्यात सामान भरते. मी पिनान ते आणलेलं तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलेलं, मी स्टेशनरीतनं थोडं सामान घेतलं, तर हे एवढं दा एवढं सामान घेतलं मी स्टेशनरीतनं. बापरे काय सामान घेतलंय. दहा दहा रुपयावाल्या तीन क्लिपा घेतल्या आणि दहा रुपयावालं हे पिनांचं पाकिट घेतलं, सेफ्टी पिनांचं, आणि दहा रुपयाच्या हे पिना घेतल्या. तर क्लिपा नव्हत्या मला. आणि माझं सगळं सामान आता ह्या डब्यात त्या भाभीकून स्टेशनरीतनं त्या भाभीकून हा डब्बा आणलेला मला मी. आता सगळं सामान मी ह्याच्यात टाकणार आहे आणि तुम्हाला दाखवते, थांबा. ह्या एक मिनिट एक मिनिट
लवकरच मी तुला दहा हजाराचा फक्त डबाच घेईन बघ.
तुला दहा हजाराचा डबा आहे माझं पोरगं म्हणते, माझं पोरगं म्हणते लवकरच तुला दहा हजाराचा डबा घेईन. आणि ह्याच पर्समधनं माझ्या मोबाईल दोन दोन मोबाईल चोरीला गेले कल्याणमधनं. तर जाऊन द्या, शेवटी नशीब नशीब असतं. आणि माझं सगळं सामान मी त्या डब्यात टाकते. हे बघा माझं सोनं, माझं सोने
पनवती बॅग येते.
सोनं ठुशी ठुशी नकली आहे, सोन्याची नाही आहे, नाही तर सिरियस होता ना, नकली ठुशी आहे.
अजून
माझ्या गौरी गौरी गणपती असतात, माझ्या गौरीला घेतलेली मी लक्ष्मी यांना दोन ठुश्या घेतलेल्या. ह्या पन्नास पन्नास रुपयाच्या ठुश्या आहेत ह्या. आणि
आत्या, हे टोचत नाही मला.
अजून काय गुंजन बघा काय म्हणती, काय म्हणती,
हे टोचत नाही आपलं.
टोचत नाही काय, टोचत नाही?
हे टोचत नाही.
नाही नाही तुला नाही टोचत. बा आता तिचं म्हणणं आहे बरं का, गुंजनचं म्हणणं आहे माझ्या गळ्यात घालावा, तर ती म्हणती ते मला टोचत नाही, असं तिचं म्हणणं आहे. हुशार आहे तशी गुंजन. आणि आणि हे ए आवाज कमी कर. आणि हे माझं लिपस्टिक आहे, हे लिपस्टिक लिपस्टिक आहे.
लिपस्टिक नाही, लिपस्टिक.
माझं पोरगं मला सगळं शिकवतं. हे माझं लिपस्टिक आहे आणि हे ॲब्रो पेन्सिल आहे.
हे हे
ॲब्रो माझे ॲब्रो करून चार महिने झालं मी ॲब्रो सुद्धा नाही केले, ती काय वापरत बी नाही, असंच घेतलेलं मी. आणि हे पण लिपस्टिक आहे, ते काय वापरत नाही मी.
आणि हे
हे पण लिपस्टिक आहे. आणि इकडं पण मी काय जास्त लावत नाही घरी असल्यावर, काय कधी तर आठवण ध्यानाला आलं तरच माझा मेकअप असतो, असतं असं नसतं, मेकअप नसतो
मला वाटलं आता बाय चान्स
आत्या, आत्या,
माझा. आणि हे काय आहे, आयनल एल आयलायनर आहे हे आयलायनर. आणि ए फेकू नको फुटन. आणि हे हे इथं लावायचं असं काय बम का बन का काय असतं ते डोक्यात, ते काय लावत नाही एवढं जास्त मी.
फुटो ने. मग मारून.
आणि हे सूरज पकड ना, हात गळाला माझा, धर ना.
अच्छा.
कलेक्शन दाखवते का?
आणि हा कलेक्शन दाखवते माझं तुम्हाला, दाखवते. ही काजळ आहे, काजळ निळ निळ झाले सगळं, ती बी लावत नाही मी, कारण सगळं तोंड काळं होतं काजळ लावलं का.
हे माझे कलेक्शन.
अरे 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 काय करतोय तू? दिसते मी त्याच्यात हलवतोय किती मोठं.
हे असं का झालं असं?
बाबा फुबागडे फुटते ना काय बा, येड लागलं काय? गपणार गपना. आणि ही ही सुई मा सुई ह्याची आहे, विणकाम करायची. मी तोरणं वगैरे विणत होते तेव्हा घेतलेली ती सुई आहे. आणि शी काय आहे हे नील काजलचं नाही, नेल पेंटचं झाकण दिसतंय का, इकडं कसं आलं काय माहिती.
काजल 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 हो गया.
आणि ह्या माझ्या चुडी, माझ्या बांगड्या आता बांगड्या भरलेल्या गावाला गेलतो तेव्हा. आणि नेल पेंट, नेल पेंट कशाची काय नेल पेंट लावत बी नाही, हाहीच नाही माझ्या हाताला, नसतीच कधी. माझं सगळं तुम्हाला दाखवून झालं सामान. आणि हे बघा सगळं सामान तुम्हाला मी दाखवलं या डब्यात जसं ठेवलं की सगळं सामान, किती मोठं सामान आहे बापरे, माझं काय मोठं एवढं एवढं सच आहे. आणि आमचा सार्थक शेठ बघा चाललेत आता गावाला. ए सार्थक काय आहे?
बॅगवाला.
गप ना अरे सार्थक काय येडेपणा, मी खोलणार गॅलरी खोलणार नाही मी बाहेर जर गेला असतो तू. सार्थक बाहेर ये इकडे, तू इकडे कशाला दाखवलं काही पण.
दाखवलं.
आणि काय गुंजन तुमचं काय म्हणणं आहे गुंजन?
ये.
ते हे म्हणणं आहे तुमचं, हे म्हणणं आहे. ठेव हात नाही लावायचा, उचकायचं नाही, उचका पाचका सगळ्या सांडा सांडा सांड लावंडा लावंडा फेका फेकी, तुला धंदाच तेवढा असतो फेका फेकीचा. का मारतो रे?
ऐ
आणि सार्थक बघा माग सरक ना, माग सरक ना,
चिप्स दे, चिप्स दे. बांगडी काढून घे तुझी.
राहून देण्याच्यात असं सोड नाही, राहून दे ना, का म्हणून असं करतोस? सार्थक बघा आमचा सार्थक बाई कुठं चाललाय र. तर बघा आता डायरेक्ट दुपारवरनं डायरेक्ट संध्याकाळीच ब्लॉग स्टार्ट केलाय मी, कारण तब्येत बरी नव्हती म्हणून झोपलेली. पोर पोरांनी लय वैताग दिलेला, पोरांना क्लासला लावलेलं आणि थोड्या वेळाने चहा वगैरे करून दिलेला गुंजन मॅडम.
मी जेवतो जेवतोच हा गल्ले गेले म्हणतो.
कुठे गेलती तू? कुठे गेलती? शी करायला, सू करायला?
अरे यार ब्लॉग चालू करतो, जेवतो आपण, मम्मी कट करते.
थांब, होय काय करायला गेलती? तर या जेवायला तुम्ही जेवण वगैरे बनवलं, मुगाच्या डाळीची भाजी बनवली, हिरव्या मुगा हिरवा मुगाच्या डाळीची भाजी बनवली, चपात्या बनवल्या, भात बनवला. जेवायला बसले मी, तुम्ही पण या जेवायला. सार्थक काय झालं तुझं? सार्थकचं झालं जेवण, सूरज पण जेवतोय. चला तर मग मी घेते जेवण, तुम्ही पण घ्या जेवण. भेटूयात थोड्या वेळाने. आता जेवण वगैरे झालेत आमचे आणि गुड नाईटचं टायमिंग झालेला आहे. आणि तुला सॉरी तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. माझा सूरज आज लई खुश आहे, इतका खुश आहे ना, इतका खुश आहे ना तर सांगू शकत नाही मी, इतका खुश आहे. तर तो सांगत तुम्हाला काय. सूरज सांग.
जसं की तुम्हाला माहिती आहे, मी मोठा माणूस आहे. मी फक्त लो मोठ्या मोठ्या लोकांना भेटू भेटतो.
मोठा. हम्म.
हे हे लोक माझ्यासमोर काय नाही. मी भेटलो
हा, आम्ही लोक काहीच मोठं.
आज मी
ए थांब, डायलॉग पाहिजे, चल.
असं नाही. आ- आज मी भेटलो टेक्निकल गुरुजीला. इथं बघू शकतात मी अं, बोलतो त्यांच्यासोबत. इथं बघू शकतात, तिथं व्हिडिओ प्ले होतीये.
<laughs> काय ड्रामे बाज आहेस. तर आमच्या आहोंच्या गाडीत, आमच्या तुम्हाला तर माहिती माझे मिस्टर ड्रायव्हिंग करतात आणि आमच्या आहोंच्या गा- गाडीत म्हणजे टेक्निकल गुरुजी. आता काही लोकांना माहीत नसन, काही लोकांना माहीत नसन. टेक्निकल गुरुजी म्हणजे फेमस स्टार आहेत ते, युट्यूबर आहेत, स्टार आहेत, रील स्टार आहेत, म्हणजे फेमस आहेत खूप ते. त्यांना सूरजनी व्हिडिओ कॉल, आमच्या आहोंनी व्हिडिओ व्हिडिओ कॉल केलेला, तो बोलला त्यांना आणि स्क्रीन रेकॉर्ड करून घेतलेला आहे. तर अं, नक्कीच थोडी का होईना क्लिप मी ह्याच्यामध्ये टाकन तुम्हाला बघायला. तर हा, इथं बघू बघू शकतात.
इथं बघू शकता तिथं.
<laughs> तर अं, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका आणि प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
Bell icon.
भेट Bell आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ.